शेतकरी मित्रांनो, राम राम. परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितिन. आज आपण आलेलो आहे प्रगतशील शेतकरी श्री आकाशभाऊ खाडे यांच्या शेतामध्ये, की जे काही प्रोडक्ट त्यांनी वापरलेत त्याचे हळदीचे रिझल्ट बघण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे तुम्हाला दुकानामधून प्रोडक्ट सांगतो, तर बऱ्याच शेतकरी मित्रांना की बाबा आम्हाला लाईव्ह व्हिडिओ टाकून द्या. तर कसं आहे, आपल्याकडे मॅनपॉवर जास्त नसल्यामुळे आपल्याला प्रत्यक्ष शेतावर जाण्यासाठी बऱ्याच प्रमाणात प्रॉब्लेम जातो आणि दुकानावरती ग्राहक असल्यामुळे आपल्याला हे सोडता येत नाही. पण आम्हाला 100% खात्री असते की आपण जे प्रोडक्ट देतो तर त्यामुळे शेतकऱ्याचं 100% समाधान होतंच. त्यामुळं आज तुम्हाला एक लाईव्ह व्हिडिओ दाखवत आहे. या शेतकरी मित्रांनी आपल्या आपल्या या हळदीसाठी आपल्याकडून फक्त दोनच प्रकारचे डोस नेले. ज्यावेळेस ह्या हळदीची जी सुरुवातीची कंडिशन होती ही अतिशय पिवळी आणि हाईटसुद्धा कमी होती, तर याची वाढ कमी असल्यामुळे आणि याच्यामध्ये काय टाकायचं यांचा प्रश्न होता. तर आपण त्यांना पहिल्या ड्रिचिंगमध्ये या हळदीला आपण सुरुवातीला रूटचं डेव्हलप करण्यासाठी रूटमॅक्स हे एक प्रोडक्ट दिलं होतं. रूटमॅक्सनी मुळ्या चांगल्या वाढल्या आणि सोबत Mahafeed कंपनीचं फरसिम हे एक प्रोडक्ट दिलं होतं. त्यांनी हळदीचं जे फेरेची डिफिशियन्सी होती ही दूर होऊन हळदीची ग्रीनरी हा पानाला आलेली आहे. आणि त्याच्यासोबत आपण त्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर म्हणजे लगभग या हळदीला 1 महिना झालेले हे दुसरं ड्रिचिंग देऊन, तर त्या ड्रिचिंगमध्ये आपण यांना जिंदा एकरी 4 किलो आणि सोबत Mahafeed कंपनीचं 25-10-10 एकरी 3 किलो असे दोन प्रोडक्ट दिले होते. तर त्या प्रोडक्टचे रिझल्ट तुम्ही आताच बघू शकता शेतकरी मित्रांनो. जिंदाने या हळदीचा जो बुंदा आहे हा कशा प्रकारे मजबूत झाला हा तुमच्या समोर दिसत आहे. हळद एकदम तुम्ही कितीही त्याला ओढायचा प्रयत्न करा, हे उपडल्या जात नाही, एकदम मजबूत कंडिशनमध्ये आहे. अजून आपण याला फुटव्याच्या कंडिशनचं कुठल्याही प्रकारचं खत दिलेलं नाही आहे, तरीसुद्धा याला फुटवे येणं चालू झालेले आहेत. हळदीला एकदम चांगल्या प्रकारचे आणि निरोगी असे फुटवे तुम्हाला दिसत आहेत. हे बघा, हा फुटवा बघा, अजून याला फुटव्याचं खत दिलेलं नाही तरीसुद्धा हळदीची कंडिशन बघा. दुसरी गोष्ट, जिंदा आणि 25-10-10मुळे हळदीची वाढ तर झालेलीच आहे, परंतु तुम्ही पानाची साईज बघू शकता. हे पान तुम्हाला इथून बुडापासून बघा, 1, 2, कमीत कमी 2.5 इंचच्या वर तुमचं पान झालेलं आहे लांबीसाठी. आणि पानाची रुंदी बघा, 1 इंचच्या वर झालेली आहे, 1 इंचच्या वर 2 इंचच्या वर हे झालेली आहे पानाची साईज तुमची रुचेमध्ये. आणि थिकनेस जी म्हणतोय आपण पानाची, की बुवा आता पानाची जाडी, ही जाडीसुद्धा एकदम चांगल्या प्रकारची आहे, केळीच्या पानासारखं पान तुम्हाला दिसत आहे. तर हे प्रोडक्ट आपण जर चांगले वापरले तर आपल्या हळद पिकाला अतिशय उत्तम प्रकारचे रिझल्टसुद्धा येतात, आपलं उत्पन्नही वाढतं. तुम्हाला हळदीला खूप सारा असा खर्च करण्याचं काम नाही आहे, फक्त जे नियोजन आहे, नियोजन पद्धतशीर आणि वेळेवर जर गेलं तर तुम्हाला हळद पीक हे चांगलं उत्पन्न देऊन जातं. आणि कमी खर्चामध्ये आपल्याला शेती कशी करता येईल हे आपलं एक ध्येय आहे आणि आपलं उत्पन्न कसं कमी खर्चामध्ये वाढेल हे एक ध्येय आहे. फक्त मग यावेळेस आपण काय करायचं, आपल्याला जे प्रोडक्ट सोडायचे ते व्यवस्थित कंपनी सोडायचे आणि व्यवस्थित मात्रेमध्ये सोडायचे आणि व्यवस्थित टायमावर सोडायचे. तरी आता या हळदीला आपल्याला समोरचा जो डोस द्यायचा आहे हा एकरी 5 किलोप्रमाणे 10-50-6 आणि सोबत एक सोलुसी मिक्स टाकायचं 1 किलो, कारण की हळदीचे जे फुटवे येतात हे फुटवे अतिशय जोमाने वाढतील. दुसरी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की ज्यावेळेस हळदीला फुटवे फुटाची वेळ येते त्यावेळेस हळदीला खाण्याची जी म्हणजे आपल्याला जे अन्नद्रव्य लागतात हे खूप साऱ्या प्रमाणामध्ये लागतात. त्यामुळे अन्नद्रव्याचा पुरवठा हा होणे अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी आपल्यासोबत जे आपण जे काही फुटव्याच्या अवस्थेमध्ये 12 61 टाकतो किंवा मग आपण 10-50-6 टाकतो किंवा मग 10-14 न्यूट्रीफॉस टाकतो, त्यासोबत आपल्याला मायक्रोटनची कमतरता दूर करण्यासाठी मायक्रोटन टाकणं आवश्यक आहे. एकरी 10 ते 15 किलो 10-50-6 किंवा 12 61 टाकायचं आहे. सोबत एका डोसला तरी आपल्याला मायक्रोटन टाकायचं आहे. आपण हळदीची कंडिशन ते बघितलेली आहे. शेतकरी अतिशय समाधानकारक आहेत. आपल्यासोबत आहेत ते आकाश भाऊ. आकाश भाऊ, तुम्हाला काय मत आहे याच्यावरती?
आम्ही Mahafeedचे प्रोडक्ट वापरले, त्यामध्ये आम्ही समाधानी बघा. रिझल्ट चांगल्या प्रकारे भेटला आम्हाला.
बस, तर आपण सुद्धा याच प्रकारचे तुम्हाला ज्या ठिकाणी आपल्या ठिकाणी जर येणं झालं तर आपल्या दुकानावरून घ्या किंवा तुम्हाला ज्याही ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल ते प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता, परंतु चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट वापरा, हेच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.